शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना पीक विमा पन्नास कोटी चोपन्न लाख हजार शेतकऱ्यांना ही रक्कम मित्रांनो वाटप होणार आहे. आता तुम्हाला हे तर माहिती आहे की खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये आता पीक विम्याची रक्कम ही वाटप वाटण्यास सुरुवात झाली आहे. परंतु कोणकोणत्या शेतकऱ्यांना आता आणि आपण आज घेऊन आलेली माहिती कोणकोणत्या जिल्ह्यातील आहे ही संपूर्ण माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना चोपन्न हजार कोटीची पीक विम्याची रक्कम ही मिळणार आहे, चला आपण मित्रांनो बघूया संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात आता मित्रांनो पन्नास कोटी रक्कम ही जमा झालेली आहे. परंतु मित्रांनो, तुम्हाला मिळाले की नाही हे तुम्ही बघू शकता. मित्रांनो, काय ते बघण्याची प्रोसिजर आम्ही सविस्तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेऊन आलो ती म्हणजे दोन हजार बावीस साली खरीप हंगामातील पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी म्हणजे चोपन्न हजार सातशे सत्तावीस शेतकऱ्यांना दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही, अक्षरशः दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आलेली आहे मित्रांनो, की आता गुरुवारपासून ही रक्कम डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात आता मित्रांनो पन्नास कोटी जमा होणार आहे दोन वर्षाच्या प्रतीक्षेनंतर. बघू शकता मित्रांनो, किती प्रतीक्षेनंतर ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात मित्रांनो आता जमा होण्यासाठी सुरुवात झाली आहे. जर आपण विचार केला मित्रांनो तर तालुक्यांचा मोहा, पाडोळी, सावरगाव, अनाळा, सलगरा आणि सोनारी ह्या सहा मंडळातील शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना मित्रांनो ह्या योजनेचा लाभ होणार आहे. परंतु आता मित्रांनो तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सहा मंडळ कोणकोणते ते आपण पुढे बघणारच आहोत. याची माहिती कृषी अधिकारी रवींद्र माने यांच्या माहितीनुसार आगामी दोन वर्षा दोन दिवसातील पन्नास कोटीची रक्कम चोपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट डीबीटीद्वारे मित्रांनो जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, हे जे मंडळ आहे हे कोणत्या जिल्ह्यातील आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघू शकता पीक विम्याची रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जात आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याची ई के वाय सी पूर्ण नाही त्यांना त्वरित पूर्ण करावे लागेल असे आवाहन कृषी विभागाने शेतकऱ्यांना दिले आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर ही ई के वाय सी पूर्ण करून घ्यावी लागेल. लांब प्रतीक्षेनंतर पीक विम्याची रक्कम मिळाल्याने शेतकऱ्यांना आता मित्रांनो दिलासा मिळणार आहे. या रोख या नुकसान या रकमेमुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई जी झाली होती ती आर्थिक आधार म्हणून या रकमेचा शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे. परंतु मित्रांनो, आता किती बी रक्कम मिळाली तरी पीक विमा मानल्यावर ही थोडी ना शंभर टक्के रक्कम नसते मित्रांनो. ही जे शेतकऱ्यांना मित्रांनो आतापर्यंत काही रक्कम मिळाली नव्हती दोन वर्षांमध्ये त्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो थोडीशी मदत शासनाकडून आहे. परंतु मित्रांनो, पीक विमाची रक्कम डायरेक्ट आता पन्नास कोटी चोपन्न हजार शेतकऱ्यांनाही मिळणार आहे. जर मित्रांनो हे जर आपण मंडळ बघितलं तर मित्रांनो हे मंडळ आहे धाराशिव जिल्ह्यातील. धाराशिव जिल्ह्यातील या मंडळांना आता ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो गुरुवारपासून म्हणजे दोन दिवसात, आज जर विचार केला आपण तर दोन दिवसाच्या आत आता ही रक्कम गुरुवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही होती मित्रांनो आपण आणलेली माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.